नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग मग आर्ता चेनी वोरसे, गीतार्थ ग्रंथ न मिसे, वर्षला शांत रसे तो हा ग्रंथू. ज्ञानेश्वरीतील अध्याय अठरा, ओवी क्रमांक एक हजार सातशे बासष्ट. ही भगवद्गीता कशी अवतरली? महाभारतकार व्यास आपल्याला सांगतात की कुरुक्षेत्राच्या रणांगणावर युद्धाच्या ऐन क्षणी अर्जुनाच्या मनात असा विषण्णतेचा भाव अचानक दाटून आला की केवळ आपल्याला राज्य मिळावं म्हणून आपण आपल्याच आप्तबांधवांचा संहार करण्यास प्रवृत्त झालो आहोत. हे केवढं मोठं पाप आपण करतो आहोत. काय करावं हे काही अर्जुनाला समजेना. त्यानं भगवंतांना म्हटलं, या युद्धात आम्हाला जय मिळणं बरं का आमचा पराभव होणं बरं हेही समजेनासं झालं आहे. मी तुला शिष्य म्हणून शरण आलो आहे. माझं श्रेय कशात आहे ते मला सांग. यावर भगवंतांनी जो उपदेश केला ती ही गीता. या ज्ञानाची परंपरा गीतेच्या चौथ्या अध्यायात आली आहे. पण आपल्या या ग्रंथाचा समारोप करताना ज्ञानदेव त्या परंपरेशी आपल्या नाथ संप्रदायाचा धागा जोडून घेतात आणि एकीकडे भगवान विष्णूपासून आलेली तर दुसरीकडे भगवान शिवापासून आलेली अशा दोन परंपरा ते एकरूप करून टाकतात. शैव आणि वैष्णव यांचं सामरस्य त्यामुळे आपोआप प्रस्थापित होऊन जातं. सर्व गोष्टींचा असा समन्वय घालणं हे ज्ञानदेवांच्या विचारातलं एक वैभव आहे. भगवान शिवानं केव्हा तरी प्राचीन कालात हे गुह्य ज्ञान शक्तीच्या कानात सांगितलं. क्षीरसमुद्राच्या लाटांमध्ये एका माशाच्या पोटात असलेल्या मच्छिंद्रनाथांच्या कानावर ते पडलं. त्यांनी चौरंगीनाथ आणि गोरखनाथ यांना त्याचा उपदेश केला. अद्वयानंदाचा हा ठेवा गोरक्षनाथांकडून गहिनीनाथांना मिळाला. त्यांनी आपला शिष्य जो निवृत्तीनाथ त्याला आज्ञा केली. कलियुगामुळे संसार तापात सारे जीव तप्त झाले आहेत. शंकरापासून चालत आलेलं हे समाधीधन तू त्यांच्यापर्यंत नेऊन पोहोचव. आधीच परमकृपावंत असलेले असे निवृत्तीनाथ, त्यात गुरूंची आज्ञा झाली. पावसाळ्यात मेघ बरसतात तसा त्यांनी अध्यात्म ज्ञानाचा वर्षाव केला. ज्ञानदेव या ओवीत वर्णन करतात.
संसार तापात होरपळून निघणाऱ्या जीवांविषयी वाटणाऱ्या करुणेपोटी निवृत्तीनाथांनी गीतेवर भाष्य करण्याच्या निमित्तानं शांत रसाचा जो वर्षाव केला तो हा ग्रंथ होय. ज्ञानदेव अपार नम्र. आपण हा ग्रंथ लिहिला एवढं देखील श्रेय ते घेत नाहीत. आपण हे केवळ आपल्या गुरूंचा निरोप पोहोचवण्याचं काम केलं आहे असं ते म्हणतात.